जय महाराष्ट्र मित्रांनो, अनेकांचे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचे स्वप्न असते. तुम्हाला देखील जर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच. तुम्ही घराच्या छतावर स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. कमीत कमी भांडवलात तुम्ही यशस्वी उद्योजक बनू शकता. घराच्या छतावर बिझनेस सुरू केल्यावर तुम्हाला जागेचे भाडे देखील द्यावे लागणार नाही, त्यामुळे तो खर्च देखील वाचेल. त्यासोबतच सोलर पॅनल यांसारख्या व्यवसायात तुम्ही घरातील विजेची बचत देखील होऊ शकते. तुम्ही घराच्या छतावर शेती, सोलर पॅनल, होर्डिंग्स यांसारखे व्यवसाय सुरू करू शकता. चला तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. टेरिस फार्मिंग. टेरिस फार्मिंग हे सध्या खूप प्रसिद्ध आहे. टेरिस फार्मिंग म्हणजे तुम्ही घराच्या छतावर शेती करू शकतात. घराच्या छतावर तुम्ही कमीत कमी खर्चात काही फळांची झाडे, वनस्पती उगवू शकता. त्यासोबतच तुम्ही भाज्यांचे पीक देखील घेऊ शकता. पॉलीबॅगमध्ये भाज्यांचे बियाणे लावू शकता. त्यानंतर सोलर पॅनल. तुम्ही सोलर पॅनल लावून स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. सोलर पॅनलमुळे तुम्हाला विजेचे बिल देखील जास्त येणार नाही, तसेच घरातील वीज बिल देखील कमी येईल. त्यानंतर आहे मोबाईल टॉवर. जर तुम्ही तुमच्या घराच्या छताला भाड्याने दिले तर तुमची चांगली कमाई होऊ शकते. मोबाईल कंपनीचे टॉवर लावण्यासाठी तुम्हाला पैसे देईल. तुम्हाला जर मोबाईल टॉवर लावायचे असेल तर टॉवर ऑपरेटर कंपनीशी संपर्क साधावा. त्यानंतर आहे होर्डिंग्स किंवा बॅनर. तुमचे घर जर रस्त्याच्या बाजूला असेल तर तुम्ही छतावर होर्डिंग्स किंवा बॅनर लावू शकतात. यामुळे तुमची चांगली कमाई होईल. फक्त हे होर्डिंग्स लावताना कायदेशीर गोष्टींचे पालन करावे. होर्डिंगची साईज चेक करावी. यातून तुम्हाला भाडे देखील मिळू शकते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.